म्हंटल मग हे लोक ते सांगताय तिकडून ते आरसे जाते समजतो इथून मागे तेच म्हणायचं ओबीसी रद्द करा ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मीडियाचे बांधव साक्षात आहे दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचे म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण ते धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी असलो तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेच्या काय होत्या त्यात भाषणाला तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्यात मान्य करा मग ते नाव पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती शिवाय देणारी ती माहिती आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून वाढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा मला नाही देणं घेणं मी त्याला नाही सोडू शकत त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात तिथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळनेच केलं ते नाही सुटू शकत तुम्ही त्याच्या कोण राहा नाही ती कोण राहा आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जा बोलले त्यावेळेच काय आम्ही जातीवादी करतो असे पाटील अरे ते म्हणतोय हे नाही बसविलेलं ते सांगत फोन करून असं बोलत आम्ही त्याला उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधात मानलेलं नाही कधी मानणार बी नाही त्यांना कोणालाच त्याचे उत्तर द्यायचं काही गरज नाही मला मी देणार मला त्याने सांगितलं मग हे लोक ते सांगत आहे तिकडून चारशे इथून मागे तेच म्हणायचं ओबीसी रद्द करा दंगरत, दंगरत, मारा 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 ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मीडियाचे बांधव साक्षीदार दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा माराय लावायचे त्याचं काम ते काय म्हणलाय ती की मी एका जातीचं काम करतोय जाती अरे मग तुला कळायला पाहिजे माणसा तुला एक गोष्ट कळाली पाहिजे तू संविधानाच्या पदावर बसला साडेचारशे जाती तो असले महत्वाचे नाही महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदावर बसला तू एका जातीचा बोलत होता मराठ्याचं आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो मागरू आणखीन दोन जोड केली सत्ता सत्ताधाऱ्यातलीच

बर साडेचार जातीचं कोणा जातीवादे बाकीच्या स्वार्या ना बाकीच्या स्वाड्या ना, बाकी ना। चारशे गोड लागा त्यात मराठ्यांनी काय केलं भाऊ हो। तो तो धनगर मराठ्यात वाद लावायला लागला हे घेऊन टाका ना मराठीची काय द्वेष आहे तुम्हाला एवढा भाऊ हे म्हणता ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठी सुद्धा मराठ्याचा सुद्धा नेता झाला तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्या सोयीची अंमलबाजी सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराबाजी परवडणार नाही मराठा आणि ओबीसी वादावर संजय राऊत असं म्हणाले की, की मागासे पण सर्व समाजामध्ये आहे कुणाच्या ताटात काढून कुणाला देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आमच्या ताटातलं घेतलंय ही आमची भूमिका आहे कारण अठराशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्ट ला आणि नव्वद ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिचकून घेऊन पळले पाच पन्नास जण आले आम्ही एकटच होतो बसलेलो जेवण आलं आणि आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळल इतक्या जणांच्या पळता पळताय ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रात्री दिलेली अंधारात दिसणार कोण कोण कोणकडे लपलंय तिटी कापाटी छगन भुजबळने किती विरोध करायचा काम केला किती जाती एकत्र काम करायला केला तरी मराठ्यांना माझी विनंती आहे एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन भुजबळ करतोय एकटा दोषी येतो ह्या सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घालणं जातीवाद करणं सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला लावतो छगन भुजबळ